नागपूरमध्ये महाल परिसरात झालेल्या हिंसक आंदोलनासंदर्भात पोलिसांनी 47 जणांना ताब्यात घेतलं असून या हिंसाचाराची सुरुवात कशाप्रकारे झाली याचा तपास करण्यात येत आहे, अशी माहिती गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी दिली आहे. या घटनेला जबाबदार असणाऱ्यांविरोधात कठोर कारवाईचे आदेश देण्यात आले आहेत. हिंसेच्या कारणांचा शोध घेतला जात आहे असं त्यांनी आज विधानभवनाबाहेर वार्ताहरांना सांगितलं.
संपूर्ण घटनेची सखोल चौकशी ही केली जाईल आणि चौकशीच्या अंती जे कोण दोषी असतील त्या प्रत्येकावरती कडक कारवाई केली जाईल.
सर, नेमकं कारण काय झालं?
सकाळच्या वेळेला तिथे एक आंदोलन करण्यात आलं होतं. त्यानंतर कुठल्याही पद्धतीचा वादविवाद न होता दुपारी पोलीस स्टेशनमध्ये काही लोक तिथे जमा झाली होती. सीपी साहेबांशी स्वतः त्यांचं बोलणं झालं होतं आणि वाद हा तिथे मिटला होता. दुपारनंतर 4-5 तासाच्या गॅपनंतर कदाचित काही लोकांनी हे प्लॅनिंग करून केलेलं असावं असा अंदाज आमचा आहे. अजूनपर्यंत शोर आपल्याला सांगता येणार नाही, परंतु ज्या पद्धतीने हल्ले केलेले आहेत घरांवरती आणि गाड्यांवरती वगैरे, तर मधल्या 4-5 तासाच्या याच्यामध्ये कुठून प्लॅनिंग झालं, कोणी केलं, त्याचं ह्याची चौकशी पूर्णपणे व्यवस्थित करण्यात येईल.